Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मोहदा येथे शिवपुराण महिला समितीच्या वतीने भव्य कावड यात्रा उत्साहात संपन्न. मोहदा श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी शिवभक्तीचा अविस्मरणीय सोहळा मोहद्यात अनुभवायला मिळाला. शिवपुराण महिला समितीच्या वतीने आयोजित कावड यात्रा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडली. यात्रेची सुरुवात गावातील हनुमान मंदिरातून झाली. महिलांनी स्वतः हाताने असंख्य कावडी बनवून सजविल्या होत्या. पारंपरिक पोशाख परिधान केलेल्या महिलांनी समूहाने बोल बम बम बोल च्या जयघोषात ही यात्रा मेन रोड मार्गे आसोली रोडवरून नदीकाठापर्यंत नेली. तेथून महिलांनी पवित्र जल भरून आणले आणि भक्तिभावाने गावातील सोमेश्वर मंदिरात जलाभिषेकासाठी प्रयाण केले. या यात्रेचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तालुक्यातील सर्वात मोठे त्रिशूल यात्रेदरम्यान गावातील हनुमान मंदिर परिसरात बसविण्यात आले. युवकांच्या खांद्यावरून या त्रिशूलाची मिरवणूक बसस्टॉपपासून हनुमान मंदिरापर्यंत भक्तिभावाने नेण्यात आली. पावसाच्या सरीमध्येही महिलांनी नाचत गात ही मिरवणूक अधिकच आकर्षक केली. यात्रेदरम्यान महिलांनी साकारलेला शंकरजी आणि पार्वती यांचा देखावा विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. महिलांच्या कलात्मक सादरीकरणामुळे वातावरणात आध्यात्मिक भावनेसोबत सांस्कृतिक विविधतेची देखील झलक दिसली. संपूर्ण यात्रेचे गंतव्य होते सोमेश्वर मंदिर, जिथे महिलांनी जलाभिषेक करून महादेवाची पूजा अर्चा केली. यावेळी भजन, कीर्तन आणि सामूहिक प्रार्थना यामुळे संपूर्ण मंदिर परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. शेवटच्या श्रावण सोमवारी आयोजित या यात्रेला गावातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शेकडो महिलांनी यात सक्रिय सहभाग घेतला. विशेष म्हणजे हा सोहळा सलग दुसऱ्या वर्षी महिलांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला. गावकऱ्यांनी महिला समितीच्या संघटित कार्याचे कौतुक केले. गावातील ज्येष्ठ नागरिकांनीही या कार्यक्रमाचे स्वागत केले. श्रावण महिन्यात महिलांनी एकत्र येऊन असा भक्तिभावपूर्ण उपक्रम राबविणे ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. यामुळे समाजात एकतेचा आणि श्रद्धेचा संदेश पसरतो, असे अनेकांनी मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सर्व सहभागी महिलांचे व गावकऱ्यांचे आभार मानले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.